संजय निरुपम उद्या पत्रकार परिषद घेणार आहेत. उद्या सकाळी 11:30 वाजता पत्रकार परिषद घेणार असल्याची त्यांनी स्वतः ट्वीटद्वारे माहिती दिली. दरम्यान उद्याच्या पत्रकार परिषदेतून ते कोणता स्फोट करणार याकडे सर्वांचं लक्ष लागले. काँग्रेसमधून काही दिवसांपूर्वी संजय निरुपम यांचं निलंबन झालं होतं. त्यानंतर ते शिंदे गटात प्रवेश करणार अशा चर्चांना उधाण आले आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर ते आता उद्या पत्रकार परिषद घेणार आहेत. उद्याच्या पत्रकार परिषदेमध्ये ते कोणता स्फोट करणार याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. त्यांनी नेमकं ट्वीट काय केलंय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पत्रकार मित्रांसाठी विशेष सूचना, उद्या सकाळी 11:30 वाजता पत्रकार परिषद असं ट्वीट संजय निरुपम यांनी केले. तिथेच थोडा स्फोट होईल, कृपया यावं असं देखील निरुपम यांनी म्हटलंय. तर संजय निरुपम गुढीपाडव्यानंतर शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची Saam TVला सूत्रांनी माहिती दिली. काही दिवसांपूर्वी संजय निरुपम यांचं काँग्रेसमधून निलंबन करण्यात आलं होतं. ठाकरे गटाने उत्तर पश्चिममधून अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी दिल्यानं संजय निरुपम नाराज होते. पक्षविरोधी कृत्यामुळे संजय निरुपम यांचं निलंबन झालंय. दरम्यान संजय निरुपम हे मुख्यमंत्री शिंदेंच्या संपर्कात असल्याचं शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी म्हटलंय.
संजय निरुपम निश्चितच मुख्यमंत्री साहेबांच्या संपर्कात आहेत. कदाचित आज त्यांची भेटही होण्याची शक्यता आहे, परंतु तिथलची उमेदवारी कुणाला द्यावी याचा निर्णय मुख्यमंत्री साहेब घेतील, त्यावर मला बोलण्याचा अधिकारसुद्धा नाही. त्यांना एकदा येऊ द्या, मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू द्या, त्यानंतरच खरा जो काही निर्णय आहे तो आपल्यासमोर येईल.